भाजपचे आमदार राम कदम यांनी उद्धव ठाकरेंना एक पत्र लिहिलंय. आमदार जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीराम हे मांसाहार करत होते असं वक्तव्य केलं आणि त्यावरून राम कदम यांनी उद्धव ठाकरेंना तुम्ही राम भक्त आहात की जितेंद्र आव्हाडांचं समर्थन करताय असा सवाल केलाय आणि त्यावरती शिवसेना ठाकरे गटाकडून काय उत्तर देण्यात आलं पाहूया त्यावरचा रिपोर्ट. एनसीपी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम मांसाहार करत होते असं वक्तव्य केल्यामुळे सुरू झालेला गदारोळ काही थांबण्याचं नाव घेताना दिसत नाहीये. जितेंद्र आव्हाडांचा पक्ष महाविकास आघाडीत असल्यामुळे भाजप आमदार राम कदम यांनी पत्र लिहून उद्धव ठाकरेंना अनेक प्रश्न विचारले. माननीय उद्धव ठाकरेजी नमस्कार. मी आपणास हे पत्र एक हिंदू म्हणून लिहितो आहे, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही. जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाला मांसाहारी आहेत असं म्हटलं. देशभर आंदोलनं होऊनही आव्हाडांनी माफी मागितली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे म्हणजेच शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा आव्हाडांवरती तुटून पडले. त्यांनी दाखवून दिलं की तेच खरे स्वर्गीय बाळासाहेबांचे उत्तराधिकारी आहेत. मात्र तुम्ही थंड बसलात. कुठे गेली तुमची हिंदुत्वाची भाषा? का विसर पडला तुम्हाला शिवरायांचा? मर्द किंबहुना कोथळा कडेकपारी कुठे दडली ही शब्दसंपदा? समस्त हिंदूंना आपल्या उत्तरांची अपेक्षा, केवळ शाब्दिक कोट्यांची नाही. धन्यवाद. राम कदम.
माननीय उद्धव ठाकरे, हिंदूंच्या देवदेवतांचा अपमान होत असताना, त्यांच्याबद्दल वाईट बोललं जात असताना एका शब्दाने त्यांनी आव्हाडांना सुनावलं नाही. तुमचं हिंदुत्व पूर्णपणे बाद झालंय, संपवून टाकलंय तुम्ही.
राम कदम यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाचं उत्तर शिवसेना ठाकरे गटाकडून देण्यात आलंय. जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यावरून सुरू झालेल्या वादाचा वणवा आता राम कदम यांच्या पत्रामुळे उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचलाय. हिंदुत्ववादी पक्ष आणि संघटनांनी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे राजकीय गदारोळ लवकरच शमणार नाही हे स्पष्ट होत आहे. Bureau report, news18 Lokmat.